काँग्रेसचे लोक माझ्या खिशात, शिक्षिकेचा शाळेत दारू पिऊन धिंगाणा, मुख्याध्यापकाची पकडली कॉलर, सरकार माझ्या खिशात, सरपंचालाही सुनावले खडे बोल. शाळेला शिक्षणाचे मंदिर आणि शिक्षकांना देव असे म्हटले जाते. शाळेतील विद्यार्थ्यांना शिस्त लागावी यासाठी शिक्षकांनीही नियम आणि शिस्त पाळून विद्यार्थ्यांसमोर आदर्श ठेवणे गरजेचे असते. पण काही शाळांमध्ये शिक्षकच नियमांना बगल देत असल्याचे दिसते. राजस्थानमधील एका सरकारी शाळेतील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. त्यात एक शिक्षिका दारूच्या नशेत शाळेत गोंधळ घालताना दिसत आहे. धक्कादायक बाब म्हणजे या शिक्षिकेने त्या अवस्थेत मुख्याध्यापकांची कॉलर पकडून बाहेर काढले. त्यानंतर तिने इतर शिक्षकांना धमकावले आणि सरपंचाबरोबरही गैरवर्तन केले. या घटनेचा एक व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. प्रकरण अलवर येथील नांगला जोगी शाळेतील आहे, जिथे शिक्षिका ममता मीना यांनी दारू पिऊन भर शाळेत चांगलाच गोंधळ घातला. इतकेच नव्हे तर शिक्षिकेने मुख्याध्यापकांच्या कॉलरला पकडून शाळेतून हाकलून दिले. या व्हिडिओमध्ये ती शिक्षिका जातीवादी विधान करताना दिसत आहे. या महिलेने गावच्या सरपंचालाही खूप खडसावले. शिक्षिकेने शाळेच्या मुख्याध्यापकांना धमकावत पीडितांच्या सर्व वर्तनाचा पर्दाफाश करीन आणि मला पंडितांना कानाखाली मारायला फक्त 1 मिनिट लागेल असे म्हटले. त्याशिवाय ही शिक्षिका भर शाळेत थुंकताना दिसत आहे. शाळेत सुरू असलेल्या शिक्षिकेच्या या गोंधळाची माहिती सरपंच इम्रान खान यांना मिळताच ते तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांनी शिक्षिकेला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र शिक्षिकेने सरपंचालाही सोडले नाही. तिने सरपंचाला म्हटले, मला आदेश देणारा सरपंच कोण? सरकार माझ्या खिशात आहे. मी CM Bhajanlal आणि केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव यांना चांगले ओळखते. काँग्रेसचे लोकही माझ्या खिशात आहेत आणि माझे कोणी काही नुकसान करू शकत नाही. शाळेतील कर्मचारीही या महिला शिक्षिकेच्या गैरवर्तनामुळे वैतागले होते. ती महिला वारंवार थुंकते आणि शाळेतील सर्वांना धमकावते असे येथील काही कर्मचाऱ्यांनी सांगितले. या महिलेचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तिला निलंबित करण्यात आले आहे. या संबंधीचा आदेश जारी करताना अलवरच्या जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले की ममता मीना यांना निलंबित करण्यात आले असून त्यांना कार्यालयात रिपोर्ट करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Alwar, Rajasthan.